मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना का धन्यवाद दिले. खरं म्हणजे एवढ्या मोठ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला माझ्यासारख्या पत्रकाराने धन्यवाद देणं हेही तुम्हाला थोडंसं अडखळलं असेल, पण त्यामागे एक सत्यता आहे मंडळी, की जे तुम्हीसुद्धा कबूल करता किंवा तुम्हीसुद्धा त्या बाबीला धन्यवाद द्याल असं मला वाटते. मंडळी, 3 दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईला आले आणि मुंबईला आल्यावर काही त्यांचे जे काही प्रशासकीय कामं असतील, काही उद्घाटनं असतील, त्यानंतर राज्यातील तमाम सर्व महायुतीच्या आमदारांची, मंत्र्यांची एक बैठक त्यांच्या उपस्थित झाली आणि त्यांच्या उपस्थितीत एक बौद्धिक नरेंद्रजींनी या तमाम सर्व लोकप्रतिनिधींना दिलं आणि त्याच्यातून अत्यंत अगदी सुरुवातीपासून एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण कसं वागलं पाहिजे, अर्थात यामध्ये काही पाचव्यांदा, चौथ्यांदा, सहाव्यांदा असणारे आमदार, लोकप्रतिनिधी, मंत्रीसुद्धा होते, तरी पण नरेंद्र मोदींनी एक अधिकारवाणीने जे काही सांगितलं ते खरोखरच या तमाम सर्व लोकप्रतिनिधींसाठी एक बुस्टर डोज होता. सामान्यपणे एका एका मतातून निवडून जाणारा आमचा लोकप्रतिनिधी हा खरंच त्या मतदाराप्रती किती बांधील असला पाहिजे आणि त्यांनी ती बांधिलकी स्वीकारली पाहिजे. आणि हे स्वीकारत असताना त्यांनी स्वतःकडेही, समाजाकडेही, नातलगाकडेही आणि आपल्या तमाम मतदारसंघाच्या समस्येकडेही किती आणि कसं लक्ष दिलं पाहिजे याचा मूलमंत्र मोदींनी त्यावेळेस या सर्व लोकप्रतिनिधींना दिला. म्हणजे इथून की आपण निवडून आल्यापासून आपल्याला मतदान करणारे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर जे काही आपला मतदारसंघ असेल त्या मतदारसंघातील तमाम नागरिक हे आपले सर्व मतदार आहेत. त्यामुळे आता निवडून आल्यानंतर हे सर्व आणि यांची जबाबदारी ही एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा एक त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझ्यावर आलेली आहे. ही जाण आणि भान ज्या ज्या लोकप्रतिनिधींना नाही त्यांना ती जाण आणि भान आणून देण्याचं काम मोदींनी त्यांच्या त्या बौद्धिकातून केलेलं आहे. मंडळी, मी यासाठी धन्यवाद अजून देतो की गेल्या काही वर्षापासून निवडून दिलेले तुमचे आमचे आमदार मंत्रालयामध्ये, मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्री झाले, लाल दिवा घेतला, पण लाल दिवा घेतल्यानंतर 2-2, 2.5-2.5, 3-3 वर्ष त्यांचा थाटमाट हा नुसतं मुंबईपुरता राहिलेला आहे. किंवा त्यांचा जो मतदारसंघ आहे होम पिच, त्या होम पिचमध्ये येतानाच त्यांना असं वाटायचं की लाल दिवा आणि त्याचा आवाज वाढवायचा, पोलीस संरक्षण मागं पुढे घ्यायचं आणि आपल्या घरापर्यंत दारापर्यंत येताना त्या शहरामध्ये आपला एक बळेजाव दाखवण्याचा असंच काम जवळपास मध्यंतरीच्या 5-7 वर्षात झालेलं आहे. मला आठवते आमच्या लहानपणी ठिकठिकाणी मंत्र्यांचे जनता दरबार असायचे, मंत्र्याचा दौरा असायचा, पक्षाचे नेते त्या आमदारांना मंत्र्यांना आपल्या भागात बोलवायचे, आपल्या समस्या सांगायचे. मग ते धरणाची कामं असतील, बंधाऱ्याची कामं असतील, काही समस्या असतील, या अनुषंगानं ते ते अधिकारी त्या त्या तालुक्याच्या गावी येऊन लोकप्रतिनिधी तिथे लोकांमध्ये त्या विकासात्मक कामाची चर्चा करतात. आणि त्यातून निश्चितच सर्वांना असं वाटायचं की नाही, आमचे मंत्री, आमचे आमदार, आमचे लोकप्रतिनिधी, म्हणजे हे सामान्य मतदाराप्रती आदर वाटायचा आणि ते ठिकठिकाणी त्यांच्यासाठी कमानी तयार करायचे आणि हार धरून उभे असायचे. पण मध्यंतरीच्या 5-7-6 वर्षामध्ये हा हार घेऊन उभा राहिलेला कार्यकर्ता मी तरी कुठे बघितलेला नाही. आणि आलेल्या काही लोकप्रतिनिधी त्या भागातल्या समस्येचं स्थानिक ठिकाणीच परिमार्जन केलं असेल हे सुद्धा मला कुठे दिसलं नाही. त्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही आहे. मग अजितदादांचा बारामती असेल, शरद पवारांचा बारामती असेल, नारायण राणेचा कोकण असेल, या भागामध्ये होते. पण विदर्भामध्ये या गोष्टीचा फार मोठा बॅकलॉग आहे. कदाचित विदर्भामधून जे कोणी मंत्री, आमदार, मंत्री म्हणतील त्यांना या गोष्टीची लाज वाटते की काय असं वाटते. त्यामुळे मोदीजींनी जो काही सल्ला दिला की नाही, आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून जनतेशी बांधील घेतले पाहिजे, बांधिलकी स्वीकारली पाहिजे, त्या त्या गावात मतदारसंघामध्ये गेलो पाहिजे, समस्या जाणल्या पाहिजे, कार्यकर्त्यांसोबत गाठीभेटी झाल्या पाहिजे, डबा पार्टी झाली पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, इतर काही कार्यक्रम असतील, सुखादुःखाचे कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी सुद्धा आपण सहभागी झालो पाहिजे आणि आपण त्यातला एक घटक आहोत असं तमाम लोकांना वाटलं पाहिजे. आणि यासारखा किंवा याहीपेक्षा अजून असा मौलिक असा बुद्धी जो उपदेश आहे तो खऱ्या अर्थानं तिथं मोदींनी केल्यामुळे निश्चितच हा या तमाम सर्व उपस्थित लोकप्रतिनिधीसाठी एक भला मोठा बुस्टर डोज आहे असं मला वाटते. मंडळी, खरंच अशाच नेतृत्वाची मी नरेंद्र मोदींजींचं यासाठी धन्यवाद देतो, कौतुक करतो की खरंच मोदीजींनी ही बाब कदाचित हेरली किंवा हा उणेपणा त्यांच्या लक्षात आलेला आहे, त्यामुळेच या सर्व लोकांना एकत्र बोलवून त्यांनी ही एक प्रकारची समज का होईना किंवा या बौद्धिकातून हा मोलाचा सल्ला त्यांना दिला आहे, त्याबद्दल खरंच मी नरेंद्र मोदी यांचा आभार मानतो. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.